शिक्षण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे आणि नव्या पिढीला सुशिक्षित तसंच सुसंस्कृत करण्याचा एक शाश्वत मार्ग आहे. याच विचारांनी उभी राहिली ती शिक्षण प्रसारक मंडळ नावाची एक उदात्त, उत्तुंग शैक्षणिक परंपरा. अशी परंपरा ज्याचा लौकिक आज केवळ कोकणातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात आहे. 3 ते 4 पिढ्यांना शिक्षणानं समृद्ध करण्याचं ऐतिहासिक काम या वटवृक्षानं केलंय. अनेक धुरीणांनी हा वटवृक्ष जपण्याचं, वाढवण्याचं उदात्त कार्य केलं. अनेक पक्ष्यांची तहान भागवणारा मोती तलाव आणि या तलावाच्या मध्यभागी असणारं हे असंख्य मुलामुलींची शिक्षणाची तहान भागवणारं शिक्षण संकुल हे या परिसराला लाभलेलं मोठं भाग्य आहे. शिक्षण प्रसारक मंडळाची धुरा अनेकांनी सांभाळली, जपली, वाढवली. माजी मुख्यमंत्री बाळासाहेब तथा पी. के. सावंत, माजी कॅबिनेट मंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांच्या कालावधीत यशाचे अनेक टप्पे संस्थेनं पार केले. गुणवत्ता आणि दर्जेदार शिक्षणात संस्था सुरुवातीपासूनच अग्रेसर राहिली ती यांच्यासारख्या धुरीणांच्या अथक प्रयत्नांमुळं. संस्थेचा डोलारा सांभाळणं हे शिवधनुष्य पेलण्याइतकंच आव्हानात्मक होतं. परंतु विकासभाई सावंत यांच्या निधनानंतर हे शिवधनुष्य पेलण्यासाठी पुढं आलं ते युवा नेतृत्व विक्रांत सावंत. राजकारण आणि शिक्षणाचा वारसा लाभलेलं, परंतु दोन्ही क्षेत्रांचा त्यांच्या त्यांच्या स्थानावर सन्मान करणारी घराण्यातली परंपरा, शिस्त आणि प्रामाणिकपणाचं घरातून मिळालेलं बाळकडू, नव्या पिढीसाठी दूरदृष्टी घेऊन वाटचाल करणारं नेतृत्व आता शिक्षण प्रसारक मंडळाला लाभलंय.
भाईसाहेबांच्या आणि विकासभाईंच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या अथक परिश्रमामुळे आणि ते एक चळवळीचे कार्यकर्ते असल्यामुळे शिक्षणाप्रती त्यांच्या मनामध्ये असलेली ओढ आणि तळमळ आणि एक विचारधारा ज्यांच्यामध्ये जी होती, एक विचाराचं व्यक्तिमत्व, विचारी व्यक्तिमत्व ते होतं. अशा या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी स्वतःला झोकून देऊन या वास्तूची उभारणी केली. आजही ही संस्था एक कुटुंब म्हणून इथे काम करते आहे. कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेमध्ये आता या ठिकाणी एक नवीन अध्यक्ष ज्यांनी सूत्र आत्ताच हाती घेतली आहेत ते विक्रांतजी सावंत, ज्यांना या ठिकाणी या शाळेमध्ये विद्यार्थी दशेमध्येही आणि आजही आस्था आहे, आदर आहे, प्रेमभावना आहे आणि मी काहीतरी शाळेसाठी करणार अशा प्रकारची तळमळ त्यांनी स्वतः या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. ते त्यांना प्रेरणादायी ठरो आणि या शाळेचा भरभरून यापुढेही विकास हो अशा प्रकारची मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
22 मे 1946 रोजी स्थापन झालेल्या शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी या संस्थेचा फार मोठा इतिहास आहे आणि त्या संस्थेला अनेक दिग्गज लोकांनी नेतृत्व दिलेलं आहे. ह्या संस्थेचे जे संचालक मंडळी आहेत, ही सगळी संचालक मंडळी जास्त करून शिक्षण क्षेत्राशीच निगडीत आहेत. एखाद दुसरा अपवाद वगळता बाकी सर्व संचालक हे शिक्षक म्हणून काम केलेले असल्याकारणाने त्या सगळ्यांच्या पाठिंब्यावरती विकासभाईंनी हे जे छोटंसं वृक्ष होतं त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर कसं करता येईल याकरता प्रयत्न केले. विद्यार्थ्यांच्या पालकांना किंवा कोणालाही कोणाची आर्थिक त्यांच्याकडून देणग्या वगैरे काही न स्वीकारता या शिक्षकांना सोबत घेऊन त्यांनी हा एवढा मोठा डोलारा उभा केलेला आहे. अधिकार मिळणं आणि जबाबदारी पेलणं ह्या दोन गोष्टी भिन्न आहेत. भाईसाहेबांच्या नंतर विकासभाईंनी ही जबाबदारी घेतली आणि त्यांनी आपलं काम करून दाखवलं. त्यांचं आज कामच बोलते. आज ही संस्था म्हटल्यानंतर एक विकासभाईंची शाळा अशा प्रकारचंच एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये नावलौकिक झालेलं आहे. आणि मग ते नावलौकिक त्यापेक्षा पुढे नेण्याकरता आणि आताचा जमाना जो संगणक युग म्हणा किंवा AIचं युग आलेलं आहे, तर ह्या सगळ्या युगामध्ये एक तरुणाच्या कडे आम्ही फार मोठ्या अपेक्षेने बघत असल्याकारणाने त्यांच्याकडे आम्ही ही जबाबदारी दिलेली आहे. आणि मग ह्या बदलत्या काळाचं पावलं ओळखून त्यांनी ह्या संस्थेचं नेतृत्व करावं अशा प्रकारची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. सध्याचं हे युग झपाट्याने बदलत चाललेले आहे. विज्ञान, तंत्रज्ञान या सगळ्यांचं सांगड घालून त्यांना या संस्थेची धुरा व्हायची आहे आणि या संस्थेचा विकास करायचा आहे. जसं ह्या जिल्ह्यामध्ये या संस्थेला फार मोठं नाव आहे, तर हे नाव जिल्हा स्तरावरून महाराष्ट्र स्तरावर कसं जाईल, म्हणजे जी परंपरा आमची जुनी होती ती परंपरा आजही चालू आहे. आजही आमच्या शाळेतून शिक्षकांचं जे योगदान आहे हे असंच नाव कमवण्यापैकी योगदान आहे. तर ही सगळी परंपरा पुढे नेण्याचं मोठं काम आणि मोठं आव्हान या विक्रांतभाईंच्या खांद्यावरती आलेलं आहे. आणि मला त्यांची खात्री आहे की ते हे शिवधनुष्य समर्थपणे पेलू शकतील. कारण हा जो इतिहास आहे, भाईसाहेब सावंत, विकासभाई सावंत आणि विक्रांतभाई सावंत ह्या वारशाच्या पूर्वानुभूतीच्या जोरावर मला असं वाटतं की ही परंपरा विक्रांतभाई आणखी चांगल्या पद्धतीने पुढे नेतील असा मला एक ठाम विश्वास आहे. त्यांच्या कारकिर्दीकरता मी मनापासून माझ्या संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
विकासभाई सावंत 1990मध्ये शिक्षण प्रसारणाच्या मंडळाचे अध्यक्ष झाले आणि त्यानंतर पहिल्याच स्नेहसंमेलनाला माननीय प्रवीणभाई भोसले, माननीय दीपकभाई केसरकर अशी तरुण नेते मंडळी आमच्याकडे स्नेहसंमेलनाला आली होती. त्यावेळेस मी त्यांच्यासमोर एक नवीन प्लॅन सादर केला आणि त्याच प्लॅनवरती आता एक आमची भव्य दिव्य अशी इमारत उभी राहिली आहे. विकासभाई सावंत 1990मध्ये जरी अध्यक्ष म्हणून झाले असले तरी त्यांच्या कार्याला खरी गती जी मिळाली ती 2005 पासून. मार्च 2005मध्ये विकासभाईंच्या अध्यक्षतेखाली नवीन संचालक मंडळ आले आणि खऱ्या अर्थाने शिक्षण प्रसारक मंडळाच्या कामाला गती मिळाली. त्यानंतरच सुमारे 25,000 चौरस फुटाचं RPDच्या इमारतीचं बांधकाम आणि सर्व सुविधा, सर्व सोयी, प्रयोगशाळा अशा उभ्या राहिल्या. दोडामार्गला सुद्धा आमची तीच स्थिती होती. दोडामार्गलाही वर्ग वाढत होते, विद्यार्थी वाढत होते, परंतु इमारत नव्हती आणि इमारतीची गरज होती. आता आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ 15,000 चौरस फुटाची इमारत सुरू केलेली आहे. विकासभाईंच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं आहे, पण आता हे पूर्वच काम आम्हाला पुढे करायचं आहे. यासाठी आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे की संस्थेकडे, शाळेकडे येणारा पैसा हा विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या खिशातून येत असतो आणि या प्रत्येक पैशाचा आणखीन चांगल्या प्रकारे वापर व्हायला पाहिजे, उपयोग व्हायला पाहिजे. त्यातूनच कोणताही पैसा फुकट जाणार नाही याची आम्ही काळजी घेत असतो. आणि त्यासाठी आतापर्यंत जसं प्रयत्न आम्ही केले होते किंवा जे का सहकारी विकासभाईंनी केलं होतं तसंच सहकार्य यापुढे विक्रांत सावंत यांनाही करणार आहोत. सर्व एकत्र राहून एकत्रितपणे विचार करून त्यांच्या पाठीमागे उभे राहून संस्थेचे निर्णय घेणार आहोत. संस्थेला अजून बरीच कामं करायची आहेत, बरीच वाटचाल करायची आहेत. यासाठी विक्रांत सावंत यांना माझ्या शुभेच्छा, आणखीन त्याला आम्ही सहकार्य करू याची ग्वाही देतो.
खरं तर 15-16 जुलै ह्या तारखा संपूर्ण शिक्षण प्रसारक मंडळासाठी खूप दुःखाच्या होत्या आणि सगळेच जण आम्ही असे अस्वस्थ झालेलो होतो. अशा वातावरणामध्ये थोडासा एक आशेचा किरण आमच्या सर्व संस्था चालकांनी सगळ्यांनाच दिला, तो म्हणजे माननीय विक्रांतजी सावंत यांना अध्यक्षपद द्यायचं ठरवलं. थोडीशी कुणकुण होती किंवा असं मनातनं वाटत होतं की ते यावेत इथं म्हणून, कारण नेहमी असं म्हटलं जातं की युवा वर्गाकडे खूप मोठी ताकद असते. युवक हा असा असतो की जो स्फटिकासारखा पारदर्शी असतो, तरल असतो, संवेदनशील असतो. त्याच्याकडे नवीन बदल स्वीकारण्याची मानसिकता असते, नवचैतन्याचा एक झरा असतो आणि हे सगळे गुण निश्चितच विक्रांतजी सावंत यांच्यामध्ये आहेत. कदाचित आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाची जी सगळी बुजुर्ग मंडळी आहेत, या सर्व मंडळींनी ही विक्रांतजी सावंत यांची ताकद ओळखली, कारण त्यांना सुद्धा सामाजिक कार्याची आवड आहे. अर्थातच घरातून मिळालेला वारसा जो लोकनेते भाईसाहेब सावंत, माननीय विकासभाई सावंत यांच्याकडून झिरपत त्यांच्यापर्यंत येऊन पोचलेलाच आहे आणि त्या वारशाचाच उपयोग आपल्याला शिक्षण प्रसारक मंडळाचं जे कार्य आहे ते वाढवण्यासाठी निश्चितच होईल, ही आम्हा सर्व शिक्षक मंडळाची आतली भावना आहे. आणि ही सगळी भावना आमच्या या सर्व शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व संचालकांनी ओळखलेली आहे आणि आज विक्रांतजी सावंत हे आमचे अध्यक्ष झालेत. मी तर म्हणते आमचे कुटुंब प्रमुख झालेत. कदाचित नवीन असतील, शिक्षण क्षेत्र नवीन असेल, पण आमचे सगळे आदरणीय संस्थाचालक जे प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं नाव कमवून आहेत, यांचं बोट धरूनच विक्रांतजी सावंत हे पुढचं कार्य करणार आहेत. आमच्या ह्या शिक्षण प्रसारक मंडळाची परंपरा खूप उज्ज्वल आहे. याच अध्यक्षपदावरून जिल्ह्याला नेते मिळालेत, याच अध्यक्षपदावरून महाराष्ट्राला नेते मिळालेत आणि विक्रांतजी सावंतांचं भवितव्य सुद्धा, भविष्य सुद्धा निश्चितच उज्ज्वल असणार आहे याची आम्हाला खात्री आहे. जे नवीन बदल शिक्षण प्रणालीमध्ये येत आहेत, खरं तर सगळ्यांना ते स्वीकारणं, आम्हा शिक्षकांना सुद्धा स्वीकारणं थोडं अवघड जातंय, पण मला ही खात्री आहे आमचं सर्व शिक्षण प्रसारक मंडळ आणि मुख्यतः अध्यक्ष जे नाविन्याचा स्वीकार करणारे आहेत ते आम्हाला या बाबतीत मार्गदर्शनही करतील, आमच्या सोबतही असतील. कारण विकासभाईंनी नेहमीच शिक्षकांची सोबत केलेली आहे. प्रत्येक आमचा कुठचाही प्रॉब्लेम प्रत्येक शिक्षकांचा हा त्यांच्यापर्यंत असायचा आणि ते आम्हाला त्याची उत्तरं द्यायचे. आणि आम्ही सुद्धा हीच अपेक्षा करतोय विक्रांतजी सावंत यांच्याकडून की ते सुद्धा या पद्धतीचंच काम करतील. विक्रांतजी सावंत हे सुद्धा आरपीडीचेच विद्यार्थी, ज्युनियर कॉलेजचेच विद्यार्थी आहेत. त्यांना शिकवलेले शिक्षक सुद्धा आता सोबत आहेत. त्याच्यामुळे विक्रांतजी कसे आहेत हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यांच्याकडे असणारा जो व्ह्यू आहे हा सगळ्यांना माहिती आहे. आणि जी आत्ता मुलं आहेत, आम्ही मुद्दामूनच त्यांचा सन्मान किंवा त्यांचं येणं जे होतं, पहिला दिवस जो होता तो विद्यार्थ्यांसमोर साजरा केला म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा एक औत्सुक्य निर्माण झालेलं आहे की आपल्यामध्ये कोणतरी आपल्यातलंच आलेलं आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा विक्रांतजींनाही जायला आवडतं आणि विद्यार्थी सुद्धा इथून पुढे त्यांच्याशी निश्चितच संपर्कामध्ये असतील असं आम्हाला वाटतंय.
आज दिवसेंदिवस शिक्षण क्षेत्राचं स्वरूप बदलत आहे. नवनवीन अभ्यासक्रम येत आहेत. नवीन आव्हाने पेलणारी नवी पिढी तयार करण्याचं मोठं शिवधनुष्य शिक्षण प्रसारक मंडळाला पेलावं लागणार आहे. विशेषतः स्पर्धा परीक्षा, AI अशा क्षेत्रात आपल्या कोकणचा नावलौकिक वाढवणारी पिढी तयार करण्यासाठी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि युवा नेतृत्व अगदी सुसज्ज आहे.
अतिशय चांगला असा हा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. भाईसाहेबांचा वारसा चालवण्याच्या दृष्टीने विक्रांतना ताकद देण्याची आवश्यकता होती आणि मी ज्याला विकासभाईंच्या अंत्यदर्शनासाठी आलो होतो त्यावेळेला सुद्धा हे बोलून दाखवलेलं होतं की विक्रांतजींबरोबर मी 100% आहे आणि आता सुद्धा त्यांनी हे पद स्वीकारताना मी जाऊन त्यांना शुभेच्छा देऊन आलेलो आहे.
स्पेसिफिकली RPD शाळा आमची हॉकीसाठी एवढे नॅशनल लेवलपर्यंत प्लेयर्स खेळलेले आहेत. त्यामुळे याच ग्राउंडवर जिथे आम्हाला काही त्या काळात सुखसुविधा नव्हत्या, काही उपलब्ध नव्हतं, त्या काळात लोकांनी चिखलात खेळून मग तिकडे जाऊन टर्फवर खेळली आहेत. पण चिखलात खेळल्यामुळे त्यांचा जो रॉनेस होता तो बाहेर येऊन नॅशनल्सपर्यंत RPDची मुलं गेलेली आहेत. हा इतिहास आहे सर. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना स्पोर्ट्सवर तितकं भर देणं, नवीन नवीन फॅकल्टीज निर्माण करणं, लोकांना ज्या एज्युकेशनसाठी क्रॅश कोर्सेस आहेत, बाकी गोष्टी आहेत, त्या इथे इंट्रोड्यूस करणं, ह्याच्यावर 100% साहेब आमचा भर राहील. एक स्पेसिफिक आपल्याला मी उदाहरण सांगतो. आमच्या माडखोल गावात आमचं खूप आमचे ज्येष्ठ आहेत, त्या साहेबांचं एक कॉलेज आहे तिथे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. आमच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये तिथे 100% अटेंडन्स असते, 100% ॲडमिशन्स फुल असतात. आम्ही खूप स्पेसिफिकली त्याचाही अभ्यास केलेला, तेव्हा आम्हाला कळलं की घाटमाथ्यावरनं आपली मुलं जी खाली उतरतात ती ॲडमिशन पुरती कुठेतरी ॲडमिशन घेतात, पण ती 100% MPSC UPSCचा परीक्षेचा अभ्यास ते घराला स्वतः रूममध्ये लॉक करून करत असतात. त्यामुळे तिथे जो अवेअरनेस आहे तो आपल्या कोकणामध्ये नाही आहे. त्यामुळे कोकणातली मुलं आपली कुठेतरी या गोष्टीपासून वंचित राहिलेली आहेत. याच्यासाठी काम करण्यासाठी जी काही उपयुक्त पावलं आहेत ती मी रेट्रोस्पेक्ट इफेक्टनी याच वर्षीपासून घ्यायचं काम करणार. कारण मला असं वाटतं की आम्ही आमच्या कारकिर्दीत जर MPSC UPSC मुलांना प्रेरित करू शकलो आणि मुलांना तो अभ्यासक्रम आणू शकलो, एखादा तुम्हाला गाईड घ्यावा लागतो पुढे पाठी जात असताना, तुम्हाला वेगवेगळ्या लोकांना भेटावं लागतात, तुम्हाला प्रॅक्टिकली रस्त्यावर उतरावं लागतं. स्पेसिफिक लोक तर 10-10 दिवस स्वतःला एका रूममध्ये लॉक करून पूर्णतः डेडिकेटेड होऊन त्याच्यावर काम करतात. तर त्यांना ते गायडन्स मिळणं, त्यांची मानसिकता कशी पुढे नेणं, ह्याच्यावर साहेब आम्ही 100% भर देऊ आणि MPSC UPSC साठी सुद्धा आम्ही काम करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे सर. एज्युकेशन सेक्टर हा खूप महत्त्वाचा सेक्टर आहे आणि मला असं वाटतं इथे काम करत असताना आपल्या मुलांचं भविष्य हे आपल्या हातात आहे आणि मी अध्यक्ष झाल्यापासनं मला एक बारकाईने गोष्ट बघायला मिळालेली आहे की पेरेंट्सची खूप इच्छा आहे मुलांमध्ये इन्व्हॉल्ड होण्याची आणि कुठेतरी त्यांना अभ्यासात पुढे नेण्याची. पण जे मी स्वतः मास्टर्स आहे, मी बॉम्बे युनिव्हर्सिटीचं ह्युमन रिसोर्समध्ये मास्टर्समध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे. माझ्याकडे MMSची डिग्री आहे. मी फर्स्ट क्लास पास आहे बॉम्बे युनिव्हर्सिटीचा. आम्हाला स्वतःला MBA करत असताना तिथे सायकोलॉजी हा सब्जेक्ट होता सर. त्यामुळे सायकोलॉजिकली सुद्धा पेरेंट्सना अवेअर करणं हे मला वाटतं एक अध्यक्ष म्हणून यापुढे माझी जास्ती जबाबदारी राहील, कारण ही शाळा, स्कूल, कॉलेज, संस्था हे खूप छान चालू आहे. पण पेरेंट्सची जर मानसिकता आपण बदलू शकतो की मुलांशी आपण कसं वागायला पाहिजे, मुलांना आपण कसं गाईड करायला पाहिजे, त्याला एक स्पेसिफिक इंग्लिशमध्ये पण शब्द आहे पेरेंटिंग. कारण मानसिकता जर बदलली तरच आपण ग्रासरूट लेवलला काहीतरी एज्युकेशनसाठी करू शकतो, नाहीतर मला नाही वाटत आपल्याला एज्युकेशन सेक्टरला
10वी 12वी नंतर गळतीचं प्रमाण जास्त आहे.
100% सर, कारण ह्याच्या मागचं कारणच हे आहे, कारण पर कॅपिटा इन्कम आजही आपली कमी आहे. आज मुलांना 12वी नंतर 40% मुलांना जॉब करायला जावं लागतं, कारण त्याच्या आई वडिलांना एक तर तेवढी इन्कम असते, ते घरात शेती करत असतात, तेवढी इन्कम नसते, त्यामुळे तो कुठेतरी ITI करतो, तो कुठेतरी गोवा असल्यामुळे फटकरून जॉबला जातो. पण ह्या सगळ्यामुळे कधी तो ज्याच्यामध्ये एज्युकेशनचं नॉलेज असतं, घ्यायची इच्छा असते, तो पोचूच शकत नाही. लक्षात घ्या, म्हणजे आम्ही सायकोलॉजिकल काम करताना आम्ही तुम्हाला दरवेळी आम्ही पेरेंट्सना सांगत असतो की एखादा मुलगा क्रेयॉन घेऊन जेव्हा आपण भिंतीवर काहीतरी रंगवतो तेव्हा आपण त्याला ताबडतोब सांगतो, बेटा असं नाही करायचं, हे तुझं घर आहे, तू इथे हे रंग मारलेला आहे, तुझी भिंत तू खराब केली तर कसं होणार? पेरेंट काय बघतो, माझं घर खराब होता नाही. पण जेव्हा तुम्ही हे बोलत असतात तेव्हा तुम्ही त्याच्यातला कलाकार एक पेंटर मारत असतात, लक्षात घ्या. त्याला असं वाटतं, ओ शिट, मी इथे नाही करू शकत आता, कारण माझ्या पेरेंट्सनी सांगितलं. सो काय बोलायला पाहिजे, कितपत बोलायला पाहिजे, त्यांना काय मोकळीक द्यायला पाहिजे, हे सायकोलॉजिकल जेव्हा आपण बदल आणू तेव्हा मला वाटतं 100% आपण पुढच्या 10 वर्षांत का होईना पण तिथून पुढचं मुलांना बघण्याचा दृष्टिकोन. आणि आपल्याकडे गोवा आहे सर जवळ, आपल्याकडे 4 लेन रस्ते झाले आहेत, मुंबई आज 6-7 तासावर येणार आहे, रत्नागिरी सारखं एज्युकेशनचं हब आपल्या जवळ आहे. मला नाही वाटत कुठेही सावंतवाडी कोणत्याही गोष्टी आज कमी आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्यांच्या गायडन्सने आपण हे 100% करणार, एवढं नक्की सांगतो.
एका उदात्त आणि उत्तुंग शैक्षणिक परंपरेचा वारसा चालवण्याची मोठी जबाबदारी अगदी समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलणारे विक्रांत सावंत या वाटचालीला आणि या परंपरेला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतील हा विश्वास आज प्रत्येकाच्या हृदयात आहे. कारण आदरणीय विकासभाईंचे संस्कार आणि त्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विक्रांत सावंत आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत सज्ज झाले आहेत. हीच वेळ आहे एक नवा इतिहास घडवण्याची.
हीच वेळ आहे देशाच्या नकाशावर शिक्षण प्रसारक मंडळाचं नाव कोरण्याची आणि हीच वेळ आहे नव्या पिढीला नवं बळ देण्याची.